आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरातून. छत्रपती संभाजीनगरमध्ये संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरणी आता अमोलनं पहिली गोळी झाडली असं म्हणत प्रत्यक्षदर्शीनं जबाब नोंदवलाय. मुख्य सूत्रधार अमोल खोतकर याचं एन्काउंटर झालं होतं आणि अमोलची मैत्रीण खुशी शेखचा हा कोर्टात जबाब. दरम्यान संतोष लड्डांच्या घरातील दरोडा प्रकरणी आता महत्त्वाची अपडेट समोर येते, ताजा तपशील समोर येतोय. अमोलनं पहिली गोळी झाडली असं म्हणत प्रत्यक्षदर्शीनं जबाब नोंदवलेला आहे. तर मुख्य सूत्रधार अमोल खोतकर याचं एन्काउंटर झालं होतं. तर अमोलची मैत्रीण खुशी शेखनं कोर्टात जबाब नोंदवलेला आहे. आता आपण पाहतोय सध्या संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरणी आता कारवाईला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. अनेक आरोपी अटकेत सुद्धा आहे आणि जो टीप देणार आहे तो सुद्धा अटकेत आहे. चौकशी सध्या आता सुरू आहे. तर आपण पाहतोय मुख्य सूत्रधार जो आहे अमोल खोतकर याचं एन्काउंटर करण्यात आलं होतं. प्रत्यक्षदर्शीनं आता जबाब नोंदवलाय. अमोलनं पहिली गोळी झाडली असल्याचं प्रत्यक्षदर्शीचं म्हणणं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं संतोष लड्डा यांच्या घरावरती मोठा दरोडा पडला होता आणि यामधील मुख्य सूत्रधार जो आहे तो अमोल खोतकर याचा पोलिसांनी एन्काउंटर केलं होतं. मात्र यावेळी त्याच्यासोबत एक त्याची मैत्रीण देखील होती आणि ज्यावेळेस पोलिसांनी एन्काउंटर केलं त्यानंतर त्याच्या कुटुंबाने थेट पोलिसांवरती आरोप केले होते की पोलिसांनी त्याचा फेक एन्काउंटर केला असल्याचा आरोप करण्यात आला होता. मात्र त्यानंतर हा संपूर्ण प्रकरण जे आहे ते सीआयडी कडे देण्यात आलं होतं आणि अमोल खोतकर याचं एन्काउंटर फेक असल्याचा आरोपानंतर सीआयडी स्थापन करण्यात आली आणि या संपूर्ण तपास जो आहे तो सीआयडी कडे सुरू होता. मात्र काल त्याची जी मैत्रीण आहे ती त्याच्यासोबत असताना खुशी अख्तर अली शेख हिना कोर्टासमोर जे आहे ते आता जबाब नोंदवलेला आहे.
जी
पहिली गोळी जी आहे ती अमोलनाच पोलिसांवरती झाडला असल्याचं तिनं कोर्टात जबाब दिलेला आहे आणि त्यामुळे आता पोलिसांचे वरचा जो संशय होता किंवा पोलिसांचे तपास जो आहे तो आता सोप्या रीतीने होणार आहे, कारण थेट पोलिसांवरती आरोप करण्यात येत होते आणि संतोष लड्डा प्रकरणी तो मुख्य आरोपी असल्याचं देखील सांगण्यात येत आहे.
जी
कारण सध्या जर पाहिलं गेलं तर बावन्न तोळे सोनं जे आहे ते पोलिसांनी रिकव्हर केलेलं आहे. मात्र संपूर्ण सोन्याचा लपास जो आहे तो अमोल खोतकर यांनीच वाटप केल्याचे दिसून येत आहे आणि त्यामुळे आता पोलिसांनी वेगवेगळ्या पथकं जे आहेत ते या प्रकरणी तयार करण्यात आलेली आहे. सध्या सतरा जण या प्रकरणी सध्या ताब्यात सुद्धा आहेत.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.